परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
कोणी चायवाला, कोणी रिक्षावाला, कोणी भाजीवाला, कोणी गुंडा, असे सर्व नेते एकमेकांच्या बाबतीत बोलत असतात. आपण ते कित्येक भाषणात ऐकलं देखील असेल. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं म्हणणारे देखील आपण पाहिले. हे सर्वजण एका गोष्टीला विसरत आहेत. ती गोष्ट म्हणजे यांना जनतेने तिथपर्यंत पोहोचवले आहे आणि जनता यांच्या ऐवजी दुसऱ्यालाही उच्च स्थानापर्यंत पोहोचू शकते. जर जनतेने या सगळ्यांना नाकारले तर यातील लोक मुख्यमंत्री, मंत्री, पंतप्रधान या पदांवर हे बसू शकतील का? याचा विचार या नेत्यांनी केला पाहिजे. पण नेते तो करत नाहीत. आश्वासन देताना, दुसऱ्यावर आरोप करताना, जनतेशी खोटं बोलताना याचा विचार करावा एवढेच आमचे सांगणे आहे. जनता अज्ञान नाही. जनतेला सर्व समजते, पण ती सहनशील आहे. त्यामुळे नेत्यांनी त्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नये, हीच नेत्यांना हात जोडून विनंती आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? कमेंट करून नक्की सांगणे. सोबतच व्हिडिओला शेअर करायला विसरू नये.